नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. काल गुजरातची राजधानी म्हणजे गुजरातमधील अहमदाबाद या शहरात एका विमानाला दुर्घटना झाली. या विमानात 247 प्रवासी होते आणि या 247 प्रवाशांचंही या दुर्दैवी झालेल्या अपघातात निधन झालं. या विमानाचा पायलट जो संबरवाल होता, त्यानं दाट वस्तीत विमान कोसळू नये यासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि जास्त जीवितहानी होऊ नये यासाठी प्रयत्न केले. त्याच्या या प्रयत्नामुळं फक्त विमानातीलच प्रवासी दगावले गेले. या सर्व विमान प्रवाशांना आपले अण्णा या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी आता प्रभाग रचना तयार करण्याचे कामानं वेग घेतला आहे. बहुतांश ठिकाणी आता एक पूर्वीप्रमाणेच प्रभाग होतील. काही ठिकाणी ते 4 सदस्यांचे प्रभाग राहतील, तर मुंबई आणि पुणे या महापालिकेत ते कदाचित एक सदस्यीय प्रभागच राहतील असं दिसतंय. ही प्रभाग रचना पूर्ण झाल्यानंतर मग प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ही प्रभागाची रचना राज्य निवडणूक आयोगाकडे सोपवतील. त्यानंतर मग राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार मिळून या प्रभागात कुठल्या प्रभागात कुठल्या जातीचं कुठल्या प्रवर्गाचं आरक्षण ठेवायचं यावर निर्णय होईल. तो झाल्यानंतर मग त्यावर कोणाला काही आक्षेप असतील तर त्या आक्षेपासाठी साधारण एक सप्ताहाची वेळ देण्यात येणार आहे. आणि मग त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक जी गेली 3 वर्ष झाली नव्हती तिची प्रक्रिया सुरू होईल. पण तरीही किती सुप्रीम कोर्टानं जरी सांगितलं असलं की सप्टेंबरच्या अंतापर्यंत तुम्ही ही निवडणूक घ्या, पण ती काही तोपर्यंत होऊ शकेल असं वाटत नाही. शक्यतो ऑक्टोबरच्या मध्यामध्ये किंवा ऑक्टोबरच्या अंतामध्ये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पार पडेल. राज्यातील 29 महानगरपालिका, 248 नगर पालिका, 26 जिल्हा परिषदा आणि जवळपास 300च्या आसपास पंचायत समितीच्या गणाच्या निवडणुका या काळात या पार पडतील आणि तब्बल 3 वर्षाच्या खंडानंतर देशात, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांवर लोकप्रतिनिधी निवडून येतील असं दिसतंय. आणि हे ज्यावेळेस होईल त्यावेळेस मग प्रत्येक पक्षाची खालच्या पातळीपर्यंत त्यांची यंत्रणा आणि त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी झालेले आपल्याला दिसून येतील. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.